आणि यानंतर आपण जातोय बारामतीत. yugendra Pawar यांची आजपासून बारामतीत स्वाभिमानी यात्रा सुरू होणार आहे. तर शरद पवार गटाकडून yugendra पवार विधानसभा निवडणुकीत लढण्याची चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवरती yugendra पवार सक्रिय झाल्याचं दिसतंय. आजपासून yugendra पवार हे बारामती तालुक्यामध्ये गावभेट देणार आहेत, तसेच दौरा करत गावकऱ्यांसोबत संवाद देखील साधतील. आजपासून बारामतीत yugendra पवार यांचा दौरा असेल. स्थानिक नागरिकांसोबत yugendra पवार हे संवाद साधणार आहेत. तर आपण बघतोय विधानसभेला yugendra पवार त्यामुळे रिंगणात उतरणार का या चर्चांना उधाण आलंय.
आपण उद्या खरं तर एक गावभेट दौरा आपण करतोय. ह्याच्या आधी पण आपण सगळी गावं फिरलोय आणि त्याच पद्धतीने उद्या परत एकदा आपण बारामती तालुक्यातले सगळी गावं आपण फिरणार आहे. त्यांचे जे काय अडीअडचणी असतील, जे काय प्रश्न असतील ते जाणून घ्यायचा आमचा एक प्रयत्न असणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळेल का?
काय अजून त्यांचा उमेदवार जाहीर झालेला नाहीये, आमचा पण उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये. जेव्हा ते होईल तेव्हा आपल्याला बघावं लागेल.
ओके.